नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळी आहे ना स्वयंपाक वगैरे आवरून झाला आहे माझा आणि कपडे पण धुवून झाले तर. आणि आज मस्तपैकी ऊन पण पडलेलं आहे. आता पाऊस गेलेला आहे, तर इकडे आहे ना मस्त ऊन पण पडलं आहे, कारण आता पाऊस नाही आहे आणि कपडे पण चांगले सुकतात. तर इकडे TV पण चालू आहे आणि आज संकष्टी चतुर्थी आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता इकडे देवपूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे माझं आणि अजून बाकीचे भांडे वगैरे पडले. तर असं मला नाही उपवास, पण असं आहे संकष्टी चतुर्थी, तर देवपूजा वगैरे करून घेतली. तर आता दिवसभर हिडेमध्ये तुम्हाला देवपूजा पण दाखवते, वात वगैरे. तर इथं देवाचा तांब्या वगैरे वातीचं सगळं घासून बिसून ताट वगैरे चांगलं देवबिव पुसून निर्मळ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग दिवाबत्ती करून घेतली सकाळची. तर आता सकाळचे 10 वाजून गेले, तर देवपूजा करायला मला उशीरच होतो, 10 वाजतात, कधी 11 पण वाजतात. तर असं सकाळचं काम माझं चालू असतं. तर इथं मस्त वाती वगैरे लावल्या, तर अगरबत्ती पण लावलेली आहे. आणि आता राहते दिवसभर हिड्यामध्ये, बघू आता काय काम करायचं. तर इथे आहे ना डबा पण घासून ठेवला आहे पिठाचा, तर यात मला दळण भरायचं आहे, कारण काल आहे ना गव्हाचं दळण दळून आणलं आहे. तर हे पीठ भरून घ्यायचं याच्यामध्ये, कारण डबा सुकायला वेळ लागतो ना. काल घासलेला आहे, पालथा घालून ठेवला होता. तर चला मग आता दळण पण भरून घेते गव्हाचं पीठ आणि बाकीचं काम करते. तर चला तुम्हाला किचनमध्ये पण दाखवते किती पसारा आहे ते. तर हे पहा, इथं सकाळी खिचडी केलेली, तर इथं भाजी केली ह्याची आणि हे भांडे घासायचे आहेत सगळे. तर एवढं असं काम बाकी आहे आणि अजून फरशी वगैरे पुसायची. इथे हे सामान आणलेला पसारा पडला आहे तसाच. तर चला मग. शुभ दुपार मैत्रिणींनो. तर दुपारी सगळे काम आवरले होते आणि आदल्या दिवशी तांदूळ भिजायला टाकले होते आणि उडदाची डाळ ते पण चांगले भिजले, वाटायचं राहून गेलं होतं. तर ते पण म्हणलं आता काम आवरून घेतलं सगळं आणि ते पण वाटून घेते. तर इथं अजून भांडे वगैरे घासायचे आहेत, पण म्हणलं हे आधी वाटून घेते म्हणजे सगळेच भांडे एकत्र एकखटे घासून निघतील. तर इथं चांगलं मस्त बारीक वाटून घेतलं आहे मी आणि आता डोसे इडली बनवायसाठी थोडं भिजत ठेवते मी. तर आता हे बेटर आहे ना थोडंसं पाणी मिक्स करून ठेवते झाकून, म्हणजे चांगलं फुगन. फुगल्याच्यानंतर इडली डोसे चांगले येतात. त्यात आता मीठ वगैरे काय टाकायचं नाही, जेव्हा बनवायची तेव्हाच टाकायचं मीठ बीठ, आधी काय मीठ टाकायचं नाही. आणि आता हे मी झाकून ठेवते. तर इकडे मी आहे ना भाजी पण बनवलेली आहे मसूरची सकाळी आणि नंतर इकडे खिचडी पण मला अजून बनवायची.
तर असं सकाळचं काम चालू होतं सकाळपासून ते दुपारपर्यंत. अजून भांडी पण घासायची पडलेले आहेत, ते पण आता मी सगळं आवरून घेते. आणि आज मला करायची आहे चकली. तर चकलीसाठी आहे ना मी आयतं पीठ आणलं होतं अर्धा किलोचं. तर म्हणलं बघूया करून कशा होतात. तर मस्त असं सोहानाचं पीठ आहे अर्धा किलोचं. रेडीमेड पीठ म्हणजे त्यात काहीच टाकायची गरज नाही, त्याच्यामध्ये सगळं परत लाल तिखट, मसाला आणि तीळ बीळ सगळं टाकलेलं आहे, हिंग वगैरे. तर आता फक्त हे पॅकेट सोडायचं आणि त्याला गरम पाणी करायचं आणि तेलाचं मोहन थोडंसं कडकडीत करायचं आणि पिठावर चोळून घ्यायचं. तर आता मी त्याच तयारीला आहे. सूर्या काढला आहे, तो पण घासून घेतला आहे. आता बरेच दिवसापासून ठेवलेला आतमध्ये, तर तो पण आता लागणच ना, त्याच्यामुळं वर काढून आधी घासून घेतला आणि आता मी थोडंसं तेल गरम करायला ठेवते. तर अर्धा किलोचं पॅकेट आहे 500 ग्रॅमचं. तर याच्यामध्ये ना थोडं मी एक अर्धी वाटी बारीकशी तेल टाकून घेणार आहे. तर अंदाजेच टाकते मी, काही बिघडत नाही आहे. तर अंदाजेच असं अर्धे वाटी तेल टाकून घेऊ. पण तेल तापीत आणि काय करायचं, कडक तापून द्यायचं एकदम. तर आता हे पॅकेट मी फोडून घेते आणि एका परातीमध्ये सोडून घेते. तर हे सोहानाचं पाकिट आहे, चकली आयतं रेडीमेडचं. तर आता मी पीठ काढून घेते आणि तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं इकडे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं. मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही, त्याच्यामध्ये मीठसुद्धा बरोबर आहे, मी ते पण बघितलं चाखून, तर मीठ पण होतं, त्याच्यामुळं मग काहीच टाकलं नाही, तेल आणि पाणी फक्त. तर आता पाणी इकडं मी गरम करायला ठेवते. आता दिवाळी पण आलेली आहे, तर ही चकली आम्हाला ट्राय करून पाहिजे होती फक्त खाण्यासाठी. अजून काय दिवाळीला सुरुवात केली नाही करायला, पण आता करणार आहे इथून पुढं. पण हे पॅकेट आणलं होतं एक अर्धा किलोचं, तर बनवायच्या होत्या म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर आता हे चालूच होणार आहे चकली, परत बाकीचं सगळं दिवाळीचं काय साहित्य असतंय ते सगळं करून घेणार आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. तर तेल आता एकदम कडकडीत हे झालेलं आहे, तर ते का टाकून घेते मी. तेल टाकून आहे ना पीठ असं हात चोळून घ्यायचं हातावर, फक्त गरम याच्यामध्ये हात नाही घालायचा, उलथ्याने नाही तर कशाने तरी एकत्र मिक्स करायचं आणि नंतर गार झाल्याच्यानंतर हाताने चोळून घ्यायचं. म्हणजे सगळं जे तेल आहे ना ते पिठाला लागलं जातं. थोडासा कॅमेरा आहे ना अलीकडे झाला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला थोडंसं दिसलं नाही. तर आता इकडं मी हे बसून घेते, सुऱ्याची प्लेट वगैरे बसून घेते चकलीची. बाकीच्या प्लेटा काढून ठेवल्या, सुऱ्या आधी घासून पुसून घेतला आणि नंतर मग प्लेट टाकून घेतली. तर आता मला आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. अजून पीठ चांगलं मळायचं आहे, कारण थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे मी थोडंसं पाणी टाकून. तर आता हाताला पाणी लावून लावून ते पीठ मी चांगलं मळून घेणार आहे एकजीव करून खाली ठेवून. म्हणजे पिठाचा एकदा गोळा तयार केला ना तर पटापट चकली पण चांगली पडते.
तर आता असं हळूहळू पीठ मळून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर मग चकली पाडायची. तर इथं मी पिठाचा गोळासुद्धा मळून झालेला आहे. चांगला मळून घ्यायचा, एकदम असा चिकनाई आली पाहिजे त्याला, म्हणजे आपली चकली पण मोडत नाही किंवा तुटत नाही, एकदम चांगली येते. तर आता मी आहे ना तेल ओतून घेते कढईमध्ये. मला इकडं चकली पाडूस तोवर शेवग्याने, तर इकडं तेल पण चांगलं कडक तापन, त्याच्यामुळं मग तेल काढून घेते आधी, नंतर चकली पाडायला सुरुवात करते. चकली करताना काय करायचं, तेल आहे ना जास्त तापून द्यायचं, नंतर थोडासा गॅस बारीक करायचा, म्हणजे चकली पण चांगली तळली जाते. आणि जोपर्यंत चकली तळून वर येत नाही तोपर्यंत कमीच गॅस ठेवायचा, म्हणजे बारीक गॅसवर जेवढी चकली तळताना तेवढी अशी कुडकुडीत होती, म्हणजे कुरकुरीत होती आणि नरम पडत नाही, त्याच्यामुळं बारीक गॅसवरच चकली तळून द्यायची. तर आता इथं मी आधी ना तेल लावून घेते सूर्याला. सूर्याला तेल लावून घेतल्यामुळं काय होईल, पीठ पण चिकटणार नाही आणि मोकळ्या सुटसुटीत चकल्या आपल्या पडतील. तर आता इथं तुम्ही पेपर घ्या, नाही तर मग असं ताटात वगैरे पाडल्या तरी पण चालतील. तर मस्त अशा मी चकली पाडून घेते आणि नंतर तळून घेते. तर आता थोडं थोडं तर करायलाच लागणार आहे, नंतर मग आता बाकीचं पण तुम्हाला दाखील. चकलीची भाजणी पण केलेली आहे, ते पण टाकलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही पहा भाजणी जर पाहिजे असली तुम्हाला तर कशी करतात. तर आता हे फक्त आयत्या पिठाचं आहे म्हणून थोडंसं तुम्हाला दाखवलं आहे. तर आता इथं मी सूर्याची प्लेट बसवून घेतली, परत वरचं झाकणसुद्धा फिरून बसवायचं. आणि ह्या सूर्याने ना पटकन चकल्या होतात, कारण जास्त हाताला पण त्रास होत नाही आणि मस्त एकदम चांगल्या सरळ चकल्या येतात. कारण दुसरा सूर्य आहे ना त्याने असं दाबून जास्त हाताला त्रास होतो, त्याच्यामुळे ह्या सूर्याने मस्त चकल्या पडत आहेत. तर आता मी काय करते, ताटातच चकली पाडून घेते. मोठ्या आकाराचं ताट घेतलेले त्यातच आता पाडून घेते, तोपर्यंत तेलसुद्धा चांगलं गरम होतं आहे. तर आता पहिले एखाद दोन तर मोडतातच, कारण पहिले स्टार्टिंग चालू केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आता पाडायला सुरुवात झालेली, चांगले यायला लागले. आता मी ह्या तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कशा आल्यात. तर मग मी काय केलं, परत थोडंसं गरम पाणी आहे ना लावून घेतलं, परत थोडंसं पीठ मळून घेतलं, थोडं थोडं मळलं आणि नंतर सुऱ्यामध्ये भरून चकली पाडायला घेतली. तर त्या चकल्या चांगल्या आल्या आणि पहिल्या स्टार्टिंगच्या थोड्याशा जरा तुटत होत्या, कारण पिठामध्ये कसर होती ना, त्याच्यामुळं मग ते जरा मळायला कमी पडलं होतं, म्हणून मग अजून थोडंसं पाणी लावून मळून घेतलं तर चांगले यायला लागले.
तर आता इथं पहिल्या स्टार्टिंगच्या काढलेल्या चकल्या आहेत, त्या पण चांगल्या आल्या आहेत आणि मस्त तळलेल्या आहेत. कारण तळताना तर थोडासा गॅस आहे ना मीडियम याच्यावर ठेवायचा, म्हणजे चांगल्या तळल्या जातात आणि सगळीकडून भाजल्या जातात चांगल्या. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पण असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, लाईकसुद्धा करत जा. तर चला मग बाय सगळ्यांना. आता मी ह्या राहिलेल्या सगळ्या चकल्या काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आता मी ह्या सगळ्या चकल्या पाडून घेते, एक एक पाडूनच तळते एक एक, कारण आता एकटीलाच करायचे, त्याच्यामुळं मग म्हणलं एक एक पाडूनच थोड्या थोड्या तळून घ्यावं. पीठ पण थोडंच होतं. अजून जवळजवळ अर्धं पीठ राहिलेलं आहे करायचं. तर अशा मी दमाने करून घेते एक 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 एक.
एक नंबर आहे.
तर आता इथं दुसरा पण गाणा तळायचं चालू आहे आणि राहिलेलं पीठ परत थोडंसं मळून घेते आणि परत सुऱ्यामध्ये भरून चकल्या पाडून घेते. तर असं थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चांगलं चिकनाई येते आणि चांगल्या चकल्या पडत येतात आणि पटकन पण होतात. तर करायला पण एकदम सोपं आहे. तुम्हाला जर आयतं पीठ पाहिजे असेल ना तर आयतं पण पीठ आणा, नाही तर मग घरी बनवायचं असेल तर घरी पण बनवा. तर आता इकडे वैष्णवी पण आली मदतीला थोडीशी मला, ती पण तळू लागती. मी इकडं आता पाडून घेते म्हणजे पटकन होते, कारण एकीलाच करायचं आणि एकीलाच तळायचं म्हणलं ना तर थोडा उशीर पण लागतो आणि मग पाडून ठेवावं लागते, त्याच्यामुळं मग आता ती पण आली थोडी. तर आता वाजलेले आहेत 6. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. चकली वगैरे करून घेऊया आणि नंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक करूया. तर मस्त अशा चकल्या कडक कुरकुरीत झालेल्या आहेत आता. तर इथं मी आता काय करते, प्लॅस्टिकवर पाडून घेते राहिलेल्या. प्लॅस्टिकवर, पांढरं प्लॅस्टिक आहे सामानाच्या पिशवीचं, तर त्याच्यावर पाडून घेते. तुमच्याकडे पेपर असेल तर पेपरवर तुम्ही पाडू शकता आणि नंतर तळू शकता. तर आता मस्त प्लेटमध्ये लावून घेते. तर या तुम्ही सुद्धा चकली खायला. चला भेटूया परत मग पुढच्या ब्लॉगमध्ये.